अगदी तोंडात टाकल्यानंतर विरघळणारी मऊसूत अशी आज उपवासाची बर्फी बनवणार आहोत. अगदी मोजक्या साहित्यामध्ये आणि घरात असलेल्या साहित्यामध्ये ही बर्फी आपण बनवणार आहोत. बर्फी बनवताना इथं फक्त 1 चमचा तुपाचा वापर केलेला आहे. एकदा बनवली की 10 ते 15 दिवस ही बर्फी आरामात टिकते. अगदी मऊसूत बर्फी झालेली आहे, तुम्हाला बघण्यावरूनच समजत असेल. चला तर मग आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. बर्फी बनवण्यासाठी इथं 1 कप शेंगदाणे घेतले आहेत. हे शेंगदाणे आपल्याला मीडियम गॅसवरती भाजायचे आहेत. मीडियम गॅसवरती भाजल्यानंतर शेंगदाणे खूप छान भाजले जातात. फास्ट गॅसवरती भाजू नका, नाहीतर वरून पूर्णपणे काळपट होतात आणि आतून कच्चे राहतात. तर अशा प्रकारे आपल्याला हे शेंगदाणे एकदम व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. तर आता शेंगदाणे भाजले गेले आहेत, हे मी काढून घेते. आता त्याच कढईमध्ये 10 ते 12 बदाम आणि 10 ते 12 काजू घ्यायचे आहेत आपल्याला. काजू बदाम जर तुमच्याकडे नसतील किंवा तुम्हाला टाकायचे नसतील तर तुम्ही स्किप करू शकता. आणि काजू आणि बदाम ही आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आता जे शेंगदाणे आपण भाजून घेतले होते त्याचे आपल्याला सालं काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे चोळून आपल्याला पहिल्यांदा घ्यायचे आहेत. अशा प्रकारे चोळून घेतल्यामुळे टरफलं एका साईडला होतात. ज्यावेळी तुम्ही शेंगदाणे भाजत असाल त्यावेळी थोडंसं पाणी शेंगदाण्यांना भाजायच्या आधी लावलं तर त्याची टरफले अगदी आरामात निघतात. आता टरफले काढलेली आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत. मिक्सरच्या जारमध्ये शेंगदाणे घेतले आहेत. त्याचबरोबर जे काजू बदाम आपण भाजले होते तेही याच्यामध्ये टाकायचे आहे आणि हे सर्व आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर जास्त बारीक नाही, थोडंसं जाडसरच आपल्याला हे ठेवायचं आहे. आता कढईमध्ये आपल्याला आपण 1 कप शेंगदाणे घेतले होते, त्यासाठी आपल्याला 1 कप गूळ घ्यायचा आहे. आता हा गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. इथं आपल्याला गुळाचा पाक करायचा नाही, फक्त गूळ वितळवून घ्यायचा आहे. गुळाचा जर पाक झाला तर बर्फी कठीण होऊ शकते, त्यामुळे फक्त आपला गूळ वितळवून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये जे आपण शेंगदाण्याचं आणि काजू बदामची पावडर बनवून घेतली आहे ती याच्यामध्ये टाकायची आहे. अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये हा गूळ व्यवस्थित वितळला जातो. अशा प्रकारे गुळाच्या ज्या गाठी असतील त्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. आता गूळ एकदम व्यवस्थित असा वितळला गेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपण शेंगदाणे आणि काजू बदाम बारीक केले होते ते टाकायचे आहेत.
आता हे टाकल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याच्या गाठी बनणार नाहीत. आता ही प्रोसेस आपल्याला थोडी पटकन पटकन करायची आहे. अशा पद्धतीनं आपल्याला हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर परतवल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये 1 चमचाभर तूप टाकायचं आहे. आता मी याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकत आहे. तूप टाकल्यानंतर हे व्यवस्थित परतवायचं आहे आणि आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर आता हे व्यवस्थित परतवलं गेलं आहे. मी गॅस बंद करत आहे. आता गॅस बंद केल्यानंतर हे थोडंसं थंड होऊन द्यायचं. तोपर्यंत एका प्लेटला तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावल्यामुळे बर्फी प्लेटला चिपकत नाही, व्यवस्थित ती निघली जाते. त्यामुळे आपल्याला बर्फीचा जे बॅटर टाकायच्या आधी आपल्याला प्लेटला तूप लावून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये जे आपण बनवलेलं आहे बर्फीचं सारण ते टाकायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला उलताण्याच्या किंवा वाटीच्या साहाय्याने हे व्यवस्थित प्लेन करून घ्यायचं आहे. तर मी इथं उलताण्याने प्लेन करून घेत आहे. आता व्यवस्थित प्लेन करून घेतल्यानंतर तुमच्या इच्छेनुसार ड्रायफ्रूट्स कट करून ह्याच्यावरती तुम्ही टाकू शकता. तर इथं मी पिस्त्याचे काप टाकले आहेत. पिस्त्याचे काप टाकल्यानंतर ज्या साईजमध्ये तुम्हाला बर्फी हवी आहे त्या साईजमध्ये तुम्हाला बर्फीचे पीस करून घ्यायचे आहेत. आता इथं पिस्त्याचे काप व्यवस्थित चिकटले जावं यासाठी अशा पद्धतीने थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला ह्याचे बर्फीचे तुकडे करायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला पहिल्यांदा उभ्या लाईन करून घ्यायच्या आहेत आणि नंतर अशा चौकोनी आपल्याला बर्फीचे तुकडे करायचे आहेत. अगदी साधी, सोपी, मौसूत आणि स्वस्तात मस्त अशी बर्फी तयार झालेली आहे. तर ह्या नवरात्रीमध्ये ही उपवासाची बर्फी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अगदी बघता क्षणी खाऊ वाटेल अशी ही रेसिपी आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.